तुम्ही जर कालचं परवा दिवशीचं विधानसभेमधलं मराठा आरक्षण विषयावरचं माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण जे ऑन रेकॉर्ड आहे ते जर बारकाईनं ऐकलं असेल किंवा ते जर तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये स्पष्टपणानं सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की ज्या कुणबीच्या नोंदी आहेत, ज्यांचं थेट ब्लड रिलेशन आहे, ज्यांचं थेट रक्ताचं नातं आहे, त्याच्यासाठी एक ऑलरेडी ब्लड रिलेशनच्या संदर्भातला महाराष्ट्रामध्ये कायदा आहे, त्याच्यामध्ये जे जे व्यक्ती असतील त्यांना त्यांना आपण कागदपत्र पडताळणी करून त्यांना आपण कुणबी प्रमाणपत्र देणार आहे हे स्पष्ट केलेलं आहे. अधिक मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवून त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा आपण या ठिकाणी निर्णय घेणार आहे. मग आपण म्हणाल जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या अधिवेशनाचा मुहूर्त का, तर त्याच्यासाठी माननीय सीएम साहेबांनी सांगितलं की डेडिकेटेड कमिशन जो आयोग आपण मराठा समाज मागासलेला कसा आहे हे आकडेवारीसह, पुराव्यासह, संदर्भासह जे समोर आपल्याला आणायचं आहे ते आणण्याचं काम ज्या कमिशनला दिलेलं आहे, ज्या आयोगाला दिलेलं आहे, त्या आयोगानं 2 महिन्याचा वेळ मागितलेला आहे. त्या 2 महिन्यामध्ये जो रिपोर्ट येऊ शकला नव्हता कधी, की जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशनमध्ये मराठा आरक्षण फेटाळलं, जे मराठा आरक्षण 1.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये हायकोर्टमध्ये सुद्धा आपण टिकवलं होतं, ते का फेटाळलं गेलं, तर ज्या डेडिकेटेड कमिशनचा, ज्या आयोगाचा त्याच्यासाठी संदर्भ असणारा, पुरावा असणारा, त्या फॉर्मॅटमध्ये मराठा समाज कसा आर्थिक मागासलेला आहे हे दाखवण्याचं जे काम होतं ते त्या काळामध्ये झालं नाही. त्याच्यासाठीच हा डेडिकेटेड कमिशन आहे. त्यांचा अहवाल आला की कॉन्क्रीट, आम्ही पहिल्यापासून म्हणतोय कायमस्वरूपी टिकणारा म्हणजे कॉन्क्रीट आरक्षण हे आपल्याला द्यायचंय, त्याच्यासाठीच हा वेळ आहे. कदाचित आज आमच्या शासनाच्या वतीनं काही मंत्री माननीय जरांगे पाटील साहेबांना भेटणार आहेत. आम्ही जे जे काम केले, काल सीएम साहेबांनी सुद्धा अधिवेशन संपल्यानंतर जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये स्पष्ट केलेले आपले प्रयत्न कसे सुरू आहेत, आपण कसं पुढे जातोय, त्यामुळं ऑन ट्रॅक आपण काम करतो आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून आपल्या माध्यमातून सुद्धा मी माननीय जरांगे पाटील साहेबांना विनंती करेन की सरकारचे एवढे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यांनी देखील जरांगे पाटील साहेबांनी देखील विधानसभेतला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा रिप्लाय झाल्यानंतर त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की मुख्यमंत्री शिंदे साहेब योग्य पद्धतीनं मराठा आरक्षणाचा प्रश्न हाताळतायत, त्यांचा विश्वास माननीय मुख्यमंत्री महोदयांवर आहे. त्यामुळं घाई गडबडीत काही केलं आणि दुर्दैवानं जर ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही तर आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेतल्यासारखं होईल. त्यामुळं कॉन्क्रीट मराठा आरक्षण, कायमस्वरूपी टिकणारं मराठा आरक्षण हे डेडिकेटेड कमिशनच्या अहवालावरतीच अवलंबून आहे आणि तो अहवाल प्राप्त झाल्या झाल्या माननीय सीएम साहेबांनी सांगितलेलं आहे की विशेष अधिवेशन परत बोलवलं जाईल विधानसभेचं, त्याच्यामध्ये या मराठा आरक्षणाच्या बाबतीतला निर्णय घेतला जाईल. माझी विनंती आहे जरांगे पाटील साहेबांना की एवढं सकारात्मक काम सरकार करते, प्रामाणिक काम करते, आम्ही सगळेजण त्याच्यासाठी काम करतो, तर याचा विचार जरांगे पाटील साहेबांनी करावा. आणि ठीक आहे, 24 डिसेंबरची मुदत बरोबर आहे त्यांनी सांगतायत ती, पण त्याला जर आपण काही गडबडीत काही केलं आणि ते आपल्या अंगलट आलं तर तसं होऊ नये.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.